नमस्कार आणि स्वागत आहे ममताज खानदेश किचनमध्ये. अहो बघा ना, कढईत आपल्या शंकरपाळ्यांना किती सुंदर सोनेरी रंग चढलाय. हा खमंग वास तर अंगणभर पसरलाय. दिवाळी म्हटलं की गोडाचा सुगंध आणि कुरकुरीत पदार्थाची आठवण आपोआप यावी, असाच हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा लाडका शंकरपाळा. बाहेरून सोनसळी खमंग, आतून मऊसर आणि तोंडात टाकताच विरघळणारा. चला तर दिवाळीच्या आनंदात गोडीची भर घालूया, बनवूया घरच्या घरी झक्कास कुरकुरीत शंकरपाळे. आता मी गॅसवर एक भांडं ठेवले आहे आणि त्यात एक वाटी दूध घेते. लक्षात ठेवा, जी वाटी दूध मोजण्यासाठी वापरली तीच वाटी साखरेसाठी वापरणार आहे. आता त्याच वाटीने एक वाटी साखर छानपणे दुधात विरघळेपर्यंत हलवत राहते. तुमच्या चवीप्रमाणे आणि गरजेनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी जी वाटी वापरते आहे हीच वाटी पुढच्या सर्व साहित्य मोजण्यासाठी वापरणार आहे. दूध आणि साखरेचा हा गोड संगम आपल्या शंकरपाळ्यांना आणखी स्वादिष्ट बनवणार आहे. आता मी त्याच वाटीने एक वाटी तूप घालत आहे आणि छानपणे मिसळत आहे. तूप घालताच गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे मिश्रण रूम टेम्परेचरला येईपर्यंत हलवत राहते. लक्षात ठेवा, तूप गोठलेलं नसावं, तेही रूम टेम्परेचरवर असणं गरजेचं आहे. आणि हो, जर या मिश्रणाचं प्रमाण नीट नसेल तर शंकरपाळे तळताना तेलात विरघळू शकता. म्हणून हे मिश्रण अगदी योग्य प्रमाणात आणि एकजीव होईपर्यंत नीट तयार करायला हवं. आता मी जी वाटी दूध, साखर आणि तूप मोजण्यासाठी वापरली तीच वाटी वापरून सात वाट्या मैदा घेत आहे. मैदा मी आधी चाळणीतून चाळून घेते, म्हणजे त्यात गुठळ्या, किडे किंवा कसलीही घाण राहणार नाही. आता त्यात चवीनुसार मीठ घालते. हो, मीठ थोडंसं घातल्याने आपल्या शंकरपाळ्यांची गोडी अजून खुलते. त्यानंतर आपण आधीच तयार केलेलं दूध, साखर आणि तुपाचं मिश्रण घेते. पण आधी बोट लावून तपासते की ते रूम टेम्परेचरला आलाय का, नसेल तर थोडं थांबते. मिश्रण तयार झाल्यावर ते मैद्यामध्ये घालते आणि नीट हलवते. सुरुवातीला हलक्या हाताने मिक्स करून मिश्रण मैद्यामध्ये एकसारखं पसरतंय याची खात्री करून घेते. त्यानंतर आपण गोळा मळायला सुरुवात करतो. हा गोळा ना खूप मऊ असावा ना खूप कडक, मध्यम पोताचा असला की तळताना शंकरपाळे छान कुरकुरीत आणि आकार टिकवून राहतात. गोळा जास्त कडक झाला तर तळताना कडक होण्याची शक्यता असते आणि जास्त मऊ झाला तर तो तेलात विरघळू शकतो. म्हणून पोत योग्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर गोळा कडक वाटला तर थोडंसं पाणी किंवा दूध घालून मऊसर करायचं आणि जर जास्त मऊसर झाला तर थोडा मैदा वाढवून स्थिर करायचा. अशा पद्धतीने नीट मळलेला गोळा लाटताना आणि कापताना अगदी परफेक्ट बनतो आणि तळल्यानंतर मस्त खमंग कुरकुरीत शंकरपाळे तयार होतात.
आता आपला गोळा तयार झाला आहे आणि आपण त्याच्या गोळ्या बनवायला सुरुवात करतोय. या गोळ्यातून मी फक्त चार गोळे बनवले आहेत, ज्यामुळे लाटताना आपला वेळ कमी लागणार आहे. आता हे चारही गोळे आपण लाटण्यासाठी वापरणार आहोत. आता मी लाटणं आणि पोळपाटाच्या मदतीने गोळा लाटत आहे आणि त्याचा जाडसर गोल आकार तयार करत आहे. लाटताना कधी कधी लाटलेल्या पोळीत छोटे क्रॅक दिसतात, पण हे अगदी नैसर्गिक आहे. असे क्रॅक दिसले तर बोटाने हलकेच दाबून दुरुस्त करायचे. गोल आकार लाटून झाल्यावर त्याची जाडी योग्य ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तर इथे मी किती जाड ठेवली आहे हे तुम्हाला दिसत आहे आणि क्रॅक गेलेला भाग काढून घेते. छान चौकोन तयार करून घेऊ. जाडी जास्त असेल तर तळताना शंकरपाळे आतून कच्चं राहण्याची शक्यता असते आणि तळायला वेळही लागतो. जाडी कमी असेल तर शंकरपाळा खायला कडक होऊ शकतात, त्यामुळे योग्य जाडी ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. आता हा लाटलेला गोळा मी चाकूच्या मदतीने कापत आहे. कापताना शक्यतो सर्व तुकडे एकसारख्या आकाराचे ठेवावेत, म्हणजे तळताना ते सगळे सारखेच तळतील. तुम्ही चौकोनी, आयताकृती किंवा आवडीनुसार कोणत्याही आकारात कापू शकता. मी इथे चौकोनी आकारात कापून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवते. अशा पद्धतीने सर्व शंकरपाळे तयार करून घेऊ. आता मी कढईत तेल गरम करायला ठेवते. तेल मध्यम आचेवर छान तापलं की एक छोटा गोळा टाकून बघते. तो हळूच वर येतो आणि छान तळला जातोय, म्हणजे आपल्या तेलाचं तापमान अगदी परफेक्ट आहे. लक्षात ठेवा, तेलाचं तापमान खूप महत्त्वाचं असतं. फार गरम असेल तर शंकरपाळे बाहेरून पटकन तळून जातील, पण आतून कच्चे राहतील आणि फार थंड असेल तर ते तेलकट होतील. त्यामुळे नेहमी मध्यम आचेवर तळा. आता मी पहिली बॅच टाकते आहे. बॅचमध्ये तळल्याने ते एकमेकांना चिटकत नाहीत. बघा आपल्या शंकरपाळ्यांना किती सुंदर लेयर सुटले आहेत. तळताना हलक्या हाताने उलटसुलट करत राहा, जेणेकरून दोन्ही बाजू सारख्या रंगाच्या होतील आणि आतपर्यंत मस्त शिजतील. आणि बघा हा सोनेरी रंग, वरचं कुरकुरीतपणा आणि अजिबात तेल न शोषलेलं, त्यावरून येणारा गरमागरम वास, आहा, पाहताच तोंडाला पाणी सुटलं ना. आता आपण कढईतून गरमागरम शंकरपाळे काढत आहोत. बघा तर किती सुंदर सोनेरी रंग आणि तो खमंग वास तर इकडेच पसरलाय. अशाच पद्धतीने सगळ्या बॅचेस तळून घ्यायच्या, म्हणजे प्रत्येक शंकरपाळा अगदी परफेक्ट होईल. इथे बघा माझ्याकडे एक कच्चा शंकरपाळा आहे आणि एक तळलेला. फरक अगदी स्पष्ट. तळलेला शंकरपाळा छान फुललेला, लेअर सुटलेले आणि दिसायला अगदी मोहक. आता मी हा तळलेला शंकरपाळा हलक्या हाताने तोडते. आ हा, किती सहज तुटतोय आणि आतून अगदी रव्याच्या दाण्यासारखी सैलसर मऊसर रचना दिसते. हा खमंगपणा आणि लेयर्स पाहून तोंडाला पाणी सुटणार नाही तरच नवल. म्हणूनच तुम्ही ही परफेक्ट रेसिपी करून बघा आणि तुमच्या घरातही तसा छान सुवास दरवळू द्या. आणि हो, जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत. धन्यवाद.